हाय, नमस्कार. आज पुन्हा एकदा sunanda's kitchen Marathi YouTube चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत. तर चला, कसे आहात? बरेच असणार, बरेच. आजचा दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा, आरोग्याचा जावो, ईश्वरचरणी प्रार्थना. आज व्हिडिओ पूर्ण स्किप न करता लाईक करा, कमेंट करा, नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. आजसुद्धा नगरपालिकेचं पाणी आलेलं होतं, तर पाणी भरलं. पाण्याचा व्हिडिओ काय तुम्हाला दाखवला नाही, पण पुढची रुटीन तुम्ही नक्की बघा. तर बघा, इथं मी अद्रक कुटून मस्तपैकी कडक अद्रकचा चहा ठेवलेला आहे. तर आमची सर्वांची फरमाईश वेगवेगळी असते. तर बघा, आता राकेशसाठी कॉफी आहे आणि यांच्या आणि माझ्यासाठी चहा. हे बघा, ही कॉफी राकेशसाठी. तो कॉफीच घेतो, कारण डाईट करतो ना तो, तर कॉफी घेतो तो. आता इथं आमच्या दोघांसाठी चहा ठेवलेली आणि अंशूला बरं नाही, तिच्यासाठी कोरा चहा ठेवलेला आहे. तर अशी वेगवेगळी फरमाईश असते आमच्या घरात, कोणाचं काही, कोणाचं काही, तर ती करावीच लागते पूर्ण. तर बघा, आणि ही कॉफीची डब्बी आहे ना, टाकली का लगेच झाकण फिट्ट लावून द्यायचं, नाहीतर कडक होऊन जाते ती. तर चला, इथं मी बघा अंशूसाठी कोरा चहा गाडला आहे, आमच्यासाठी चहा आणि राकेशसाठी कॉफी. तर चला, तयार आहे, या तुम्ही सुद्धा चहा कॉफी घ्यायला. तर आता इथं चहा वगैरे सर्व काही झालेलं आहे. किचन ओटा तर रात्री साफ केला होता, तरीसुद्धा आत्ता पुन्हा साफ केलेला आहे. माठ पण रोजच्या रोज धुवून भरून घेते मी फिल्टरच्या पाण्याने. तर चला, राकेश येऊन गेला जिमवरून, तर तिकडनं बघा त्याने काय आणलं, सफरचंद आणले. नंतर हे फळ आणलं त्याने. हे फळ तो रोज नेहमी आणतच असतो, कारण छान राहतं. याचं नाव मला लवकर येत नाही, माझ्या तोंडात आहे पण मला येत नाही त्याचं नाव लवकर. आणि आंबेसुद्धा आणलेले आहे. तर चला, आज वड सावित्री पौर्णिमेच्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा. तर आम्हा दोघांना बरं नाही म्हणून आम्ही पूजेला काही जाणार नाही आहेत, घरच्या घरीच पूजा करून घेणार आहे. तर चला, हे सर्व काय असं डालक्यामध्ये ठेवून दिलेलं आहे. ज्याला जे लागतं ते ज्यांचे त्यांचे ते घेऊन कापून खाऊन घेता, असं काही नाही आहे आमच्या घरामध्ये. तर बघा, आता इथं ठेवून दिलेले आहे ते. आता पोहेसुद्धा आणलेले आहे. आणि बघा, राकेशला आहे ना, तो डाएट करतो ना, मग थोडी चवसाठी मॅगी मसाला लागतोच लागतो त्याला. मग तो मसालासुद्धा भरपूर खूप सारा घेऊन आलेला आहे. आणि इथं या डब्बू मिरच्या, निंबू, अद्रक ते सुद्धा आणलेलं आहे. तर चला, असा प्रकारे. आणि कांद्याची पात घेतली इथं दारावर, मिरच्यासुद्धा दारावरच घेतल्या मी, पण कांद्याची पात मस्तपैकी कापून घेतलेली, छान दिसली मला बारीक आणि आवडते सर्वांना, त्यासाठी घेतली. आणि मस्त बघ निवडून घेतली आणि कापून घेतली. तर आता इथं भरपूर सारं पाणी टाकून दिलेलं आहे मी, हे बघा मस्तपैकी. आणि आपण आहे ना, आधी हिला मी शिजायलाच टाकणार आहे.
थोडं पाणी ठेवलेलं आहे आणि डाळ बीड चवड्या वगैरे काही टाकणार नाही, डायरेक्ट मी कांद्याचीच पात शिजवणार आहे. हे बघा, उकळत्या पाण्यामध्ये टाकलेले आहे दोन, परत ही पण टाकली, इकडनं काढी आणि इकडे टाकली. तर बघा, अशा प्रकारे आता एक टमाटा कापून टाकून द्यायचा आहे, कारण पातीसोबत आहे ना छान शिजून जातो तो. नंतर मग आपल्याला फक्त तडकाच द्यायचा राहतो. तर बघा, आपली कांद्याची पात अशा प्रकारे एवढी शिजून झालेली आहे. आता अजून थोडा वेळ शिजू देणार आहे मी. तर चला, ही कांद्याची पात पूर्णपणे शिजते ना तोपर्यंत कपडे टाकून देते. कपडे धुतले गेले, साड्या या हाताने धुतल्या आहे. नंतर बाकीचे कपडे सर्व काही मशीनलाच लावते. हे बघा, हे कपडे इथं धुवून टाकलेले आहे सुकायला. वाऱ्यामध्ये छान मस्त सुकले जातात ते पटकन. आता कपडे वगैरे पण धुतले गेले. आणि आज उपवास आहे म्हटल्यावर नाश्ता वगैरे काहीच नाही, म्हणून ब्रेकफास्टसाठी आम्ही काहीच बनवलेलं नाही आहे. फळ फ्रूट खाऊन घेतलं. तर इथं टाकलेली आहे अंशूसाठी साधी खिचडी. आणि आता चला, मी इथं शेंगदाणे भुजून घेते. भाजीसाठी आहे ना मी असं जास्तीचीच कूट करून ठेवते. आता इथं शेंगदाणे टाकले, नंतर एक वाटी तीळसुद्धा टाकणार आहे मी इथं, कारण तीळ टाकल्याने भाजीला छान चव येते. तर एक वाटी तीळ टाकलेली आणि एक खोबऱ्याची वाटी पण किसून घेतलेली आहे मी, तीसुद्धा इथं भाजून घेणार आहे. आणि ही आहे ना बिना तिखाची ही चटणी करून घ्यायची आहे. शेंगदाणे खोबरे तीळची आपल्याला प्रत्येक भाजीमध्ये टाकायला खूप छान असते. भाजी जर पातळ झाली ना तर ही अशी टाकून द्यायची. बघा, हे छान मस्त खरपूस असं कमी आचवर भाजून घ्यायचं आहे आपल्याला मस्तपैकी. हे बघा, पूर्णपणे आता हे भाजलं गेलेलं आहे. आता मी आहे ना साल न काढता मिक्सरमधून वाटण करून घेणार आहे. आधी गार करायला ठेवते, ताटामध्ये काढून घेते. अशा प्रकारे मी तर ताटामध्ये काढून घेतलेले, खाली पडून गेलो. तर चला, असं होत असतं. तर बघा, आता हे गार झाल्यावर मिक्सरमधून वाटण करून घेणार मी. आणि भाजीला जेवढं लागेल तेवढंच टाकणार आहे मी आणि बाकीचं सर्व भरून ठेवणार आहे, कारण आपल्याला कधी पण एखाद वेळेस घाईघाई असते ना, मग असं भाज्याचं ताण राहत नाही. तर बघा, आता मिक्सरमधून मी सर्व दोन वेळा करून भाजून घेणार आहे मी, एकदामध्ये नाही होणार, कारण जास्तीचंच करून घेतलेलं आहे मी त्यासाठी.
अशा प्रकारे आता सर्वच कूट करून घेतलेले आहे मी. एका पातेल्यामध्ये ओतून घेते. नंतर मिक्स करून मग डब्बामध्ये भरून घेईल आणि भाजीपुरता काढून घेईल. हे बघा, आता सर्व काही मिक्स करून देते. चला, आता गॅस पेटवून मी लगेचच कढई ठेवून दिलेली इथं. तेल टाकायचं आहे आपल्याला पडी दोन पडी. तर आपल्याला आता इथं तेल तापलं की थोडंसं राई आणि मी इथं ना लसूणासोबत जिरं पण कुटून घेतलेलं आहे. जिरं आणि लसणाची पेस्ट मी इथं टाकली. आता आपल्याला एक चम्मच शेंगदाण्याची कूट पण टाकून घ्यायची. हे छान मिक्स करून घेतलं. बाहेर पोरं बॅट बॉल खेळत आहे, त्याचा आवाज येतोय. तर पोरं इथे पण गल्लीमध्येच खेळतील, कुठं जाणार बिचारे. तुम्ही पण समजून घ्या. हे बघा, एक वाटी एक चम्मच मी आता इथं कूट टाकलेली ही शेंगदाण्या, खोबरं आणि तिळीची. छान भाजी येते, खूप छान चव येते भाजीला. मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला, मस्तपैकी परतून घ्यायचं आहे. आपलं तर आधी छानच परतून झालेले, तरीसुद्धा तेलामध्ये मस्त असं खरपूस परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथं थोडी चटणी आणि हळद टाकून घ्यायची. जास्त तिखट पण खात नाही ना आमच्या घरात, म्हणून भाजी थोडी अशी फिकट फिकटच दिसते. आणि तुम्हाला वाटत असेल तरण नाही आहे, पण तरणच चालत नाही आमच्या घरामध्ये, त्यासाठी पण खायला भाज्या खूप छान लागतात. असं नसतं की तेल टाकूनच भाजीला चव येते, असं काही दुसरा मसाला वगैरे आपण टाकला ना व्यवस्थित, भाजीला खूप छान चव येते. आणि आमच्या घरी तरी कांद्याची पात सर्वांनाच आवडते. बघा, छान मस्त शिजून गेलेली. आणि अशा प्रकारे आता ही पात आपल्याला इथं टाकून घ्यायची. आता जी काही कढाईमध्ये आहे ती पण सर्व टाकून घ्यायची. मस्तच झाली आपली भाजी इथं. थोडंसं गरम पाणी करून ठेवलेलं आहे मी, ते टाकते. थोडंसं लागेल, जास्त नाही लागणार. चवीनुसार मीठ आणि गरम इतकं होत आहे ना, दोन फॅन चालू आहे म्हणून थोडा फॅनचा पण आवाज येत असेल व्हिडिओमध्ये, तर ते सुद्धा तुम्ही समजून घ्या. तर चला, मी आता झाकण ठेवते, थोडी उकडी येईपर्यंत गॅस कमी करते आणि झाकण ठेवते. तर चला, हे शेंगदाण्याचं ते कूट उरलेलं होतं ना, ते याच्यामध्ये भरून दिलेलं आहे मी. झाकण लावून आता ठेवून देते जागच्या जागी, कधी पण आपल्याला कामास येतं.
तर चला, इथं ठेवून दिलेलं आहे मी. तर चला, आता चपात्या तर माझ्या टाकून झालेला आहे. तो काही व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही चपात्यांचा, पण राकेशसाठी मी एक भाकर टाकलेली आहे. तो चपात्या खात नाही नेहमी, तो राईसच खात असतो, पण कधी कधी आहे ना मग भाकर खातो तो. त्याला डाएटला काय चालतं? चिकन, पनीर, मटकी, चणे, नंतर मग भाकर, कधी कधी भाकर खातो तो. राईसच जास्त चालतं. आणि फक्त रविवारी बुधवारी चिकन मटन खातो आणि नंतर मग पनीर, मटकी, चणे असं राईससोबत असं खातो. आणि त्याचं प्रोटीन, एक टाईम प्रोटीन. आता अंशूसाठी साधी खिचडी, आमच्यासाठी ही भाजी चपात्या, राकेशसाठी भाकर. तर चला, आजपुरता हा एवढाच व्हिडिओ. भेटतो पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्व ताई दादांना बाय बाय. झाली आता भाकर पण होण्यातच आली. आता आम्ही पण 1 वाजून गेलेला आहे, तर आम्ही पण आता सर्वजण जेवणला बसतोय. पुरणपोळी करण्याचा बेत होता, पण दोघांची तब्येत बरी नाही आहे आणि हे तर खातच नाही आणि राकेश पण खात नाही. त्यासाठी पुरणपोळीचा बेत कॅन्सल करून आम्ही साधं सिंपल जेवण बनवलेलं आहे आज उपवास असूनसुद्धा. चला असो, भेटू पुन्हा पुढे.